गर्भवती तनिषा भिसे यांचा मृत्यू हा वैद्यकीय निष्काळजीपणामुळे झालाय का, याबाबत ससूनच्या वैद्यकीय तज्ज्ञांच्या समितीची ससूनमध्ये बैठक सुरू झालेली आहे. या बैठकीत मृत्यू प्रकरणी कागदपत्रांची तपासणी केली जाते. ससूनची समिती गर्भवती महिला मृत्यू प्रकरणाचा तपास करणार आहे. तनिषा भिसे या तरुणीचा मृत्यू वैद्यकीय निष्काळजीपणामुळे झाला का याची समितीकडून तपासणी होतीये. जिल्हा मेडिकल बोर्डाची ससूनमध्ये महत्त्वाची बैठक सुरू आहे. ससून रुग्णालयात या मृत्यू प्रकरणी कागदपत्रांची पडताळणी केली जाते. समितीच्या निष्कर्षाचा अहवाल पुणे पोलिसांकडे सुपूर्द करण्यात येणार आहे. जर वैद्यकीय निष्काळजीपणा जाणवला तर पुणे पोलीस पुढील कारवाई करणार आहेत. पुढच्या बातमीकडे आपण वळतोय. पुढची बातमी आहे डोंबिवलीतून. केडीएमसीच्या डोंबिवली पश्चिमेमधील शास्त्रीनगरच्या रुग्णालयात गर्भवती महिलांना योग्यरित्या उपचार मिळत नाहीत अशा तक्रारी मनसेच्या पदाधिकाऱ्यांना आल्या होत्या. तसंच या महिलांना ठाणे मुंबईच्या रुग्णालयात स्थलांतरित करण्याचं पत्र दिलं जातं. त्यामुळे मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी शास्त्रीनगर रुग्णालयात जात वैद्यकीय अधिकारी यांना जाब विचारला आणि धारेवर धरला. तसंच पुढील काही दिवसांमध्ये आपली वैद्यकीय यंत्रणा सुरळीतपणे चालली नाही तर या रुग्णालयाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं टाळं लावलं जाईल आणि रुग्णालय बंद केलं जाईल, सगळ्यांना कार्यालयात बसू दिलं जाणार नाही असा इशारा मनसेनं दिलेला आहे. सांगलीमध्ये शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी यांच्यावर भटक्या कुत्र्यानं हल्ला केला. हल्ला केल्यानंतर महापालिका प्रशासन खडबडून जागं झालं. पालिकेनं शहरातील भटक्या कुत्र्यांना पकडण्याची मोहीमच सुरू केली. शहरातील माळी गल्ली परिसरात भिडे गुरुजींवर कुत्र्यानं हल्ला केला. रात्री अकराच्या दरम्यान एका धारकऱ्याच्या घरी जेवणाचा कार्यक्रम आटोपून घरी जात असताना कुत्र्यानं त्यांचा चावा घेतला. सांगलीतील शासकीय रुग्णालयात उपचार करून त्यांना घरी सोडण्यात आलं. भिडे गुरुजी एका धारकऱ्याच्या घरी रात्री जेवण करून रात्री अकरा वाजता परतत होते. त्यावेळी त्यांना एका भटक्या कुत्र्यानं चावा घेतला. सुदैवानं खूप मोठी जखम झाली नाही. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि मग घरी पोहोचवण्यात आलं. संभाजी भिडे यांना चावणाऱ्या कुत्र्याची एस I T चौकशी करा अशी उभर उपरोधिक टीका केली आहे विजय वडेट्टीवार यांनी.
काय ते कुत्र्याला दुर्बुद्धी सुचली, कुणाला चावावं हे कुत्र्याला कळलं नाही याचं वाईट वाटतं. कारण
पोलीस शोधत आहेत.
हो, कुठला कुत्रा शोधत आहेत पोलीस याचं अजून मला माहिती मिळाली नाही, मी माहिती घेतो. आणि कुत्रा हा खरं म्हणजे प्रामाणिक असतो, तर प्रामाणिक कुत्रा बिचारा, आपण त्याला म्हणतो की प्रामाणिक कुत्रा प्रामाणिक प्राणी आहे. या प्रामाणिक कुत्र्यांनी का असा राग धरला आणि का राग काढला याचा या संदर्भात खरं तर S I T वगैरे लावून चौकशी केली पाहिजे.